हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी आहे. कालचा नव्हे तर परवाचा. काल व्हिडिओ आला नाही कारण अचानक पाहुण्यांचा प्लॅन झाला आणि त्यामुळे मग काहीही केलं नाही, कारण कसं सगळं वेळेत आवरायचं होतं, वेळेत करायचं होतं, कुठलं शूट नाही, काही नाही. तसं तर मी बऱ्यापैकी पाहुणे दाखवत नाही आणि ते असेच होते की जे कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल नव्हते. म्हणलं जाऊ दे एक दिवस. ना इकडे साडीकडे कुठली अपडेट आली साडीच्या बिझनेसमध्ये, ना इकडे कोणाला रिप्लाय आले. बऱ्याच जणी इकडं ऑर्डर पेंडिंग पडून होत्या, काही जणी फोन करत होते की बाबा हे निदान बघ तरी. तर असो, त्या सगळ्यांच्या मनापासून आभार. बरं, मला कमेंट होती की ताई मशीन कशी स्वच्छ करता, व्हिडिओ बनवा. तर हो, लवकरच व्हिडिओ बनवेन. पण हो, ते ना डीमार्टला वगैरे किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्हाला त्या गोळ्या मिळतात बघा. ते एक गोळी जर टाकून दिली तर ती मशीन जी आहे ती क्लीन होते. पण ही मशीन क्लीन आतला टफ झाला, पण ज्या वेळेला बाहेरचा असा एरिया आहे की जिथून म्हणजे खालच्या साईडला एक असतं की काही असू दे आपल्या साड्यांचं वगैरे कशाचं पण, ते सगळं तिथं अडकतं ना, ते क्लीन करणं गरजेचं आहे. परवा आमच्याकडनं तेच झालं, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिथं भरपूर सारं साठलेलं होतं आणि लक्ष दिलं नाही. मी आपलं मशीन लावली आणि मी आज खाली आले. म्हणलं आता कधी का होईना वेळानं आपण कपडे टाकूया. वर जाऊन नंतर बघितलं तर ना पूर्ण बेडरूम भरून पाणी होतं. मला ते शूट पण <laughs> करायचं कळेना, कारण मला असं टेन्शन आलं की फर्निचर आहे एवढं सगळं, ते बेड सगळा आपल्या जमिनीबरोबर आहे, सगळा काय झालं असेल काय नाही. त्या ह्याच्यात ना मी शूट केलं ना काय, फक्त आणि फक्त पाणी काढण्यातच जवळजवळ 1 तास गेला. म्हणजे तुम्ही विचार करा की काही छोट्या मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर होतं. मी दाखवेन ती जागा कुठली आहे काय आहे, ती वेळच्या वेळी क्लीन करा. आता पाणी कुठनं आलं, काय आलं, कसं आलं, ते काही आयडिया मिळालेली नाही आहे. म्हणजे डोक्यातच आलं नाही, कारण मशीन तर व्यवस्थित चालू आहे पुन्हा पूर्ववत.
मनाला खूप आनंद होतो, कारण का हे जवळजवळ वर्ष झालं, वर्ष होत आलं असेल माझ्या मते कमळ लावून, तर आत्ता याला कळी आलेली आहे. एवढा आनंद झाला. आणि आपल्या आजीनं तर पहिला सांगितलेलं आहे, त्याला कमळाला फूल आलं ना मला पहिला फोटो पाठवा, मला पहिला दाखवा. तिनं कधीही फोन करू दे मला विचारते, आलं का गं तुझ्या कमळाला फूल? तर आता येत आहे बघा. आणि एवढं मी मनापासूनही करते की आता लक्ष्मीपूजन येते ना, अजून एक 5-7 दिवस तरी आहेत, 5-7 दिवसात हे उमलेल, ते तोडावं आणि तिच्या चरणी अर्पण करावं. चांगल्या महिन्यात उमलते कमळ. अजून कुठं आलेत का? परवा बघितलं मी किटून तेव्हा किती छोटं होतं, याला वाढ फास्ट आहे म्हणायचं. तर असं मेहनत घेतल्यासारखं एक जरी फुल आलं त्याला, एक जरी फुल आलं तरी सार्थक झालं, है ना. पण एवढ्यावर असं कमळ येतं, केवढं वर आले बघा किती नेमकं. तर असं चला आल्यानंतर दाखवूया तुम्हाला. फास्ट वाढतंय खरं, म्हणजे ह्याच्यावरनं कळलं मला
त्याला त्या खताचा प्रभाव पडला.
हा, 4 दिवसात. पण ही काय झालंय, ही झाडं अशी पूर्ण का खुडून टाकलेत?
सगळे हे केले, छाटले.
तर हे बघा छाटणी करून टाकली झाडांची पूर्ण. आता याला नवीन कशी पालवी फुटायला लागली आहे बघा. झाडांना लाईफ द्यायची असेल ना तर ही सगळ्यात बेस्ट आहे.
नाही, रिपोर्टिंग केल्याशिवाय गाडी होत नाही.
यावर्षी ना थोडासा माझा मूड अपसेट आहे. तो अपसेटपणा एवढ्यासाठी की दरवर्षी दिवाळीत इकडे जा तिकडे जा थोडंसं असतं, आपल्या घरचे सण होतात, पण सणासुदीला जेव्हा आपण येणं जाणं करतो त्यावेळेला आणि बरं वाटतं. एक आनंद आहे की बघा संदीप आलेला आहे, संदीप आलेला आहे, पण तो काय म्हणतो की बाबा मी येतो तुझ्याकडं, पण माझं काय फिक्स नाही. आता काय माहीत तो कधी येतो काय येतो मला माहीत नाही, कारण त्यांना पण घरचं लक्ष्मीपूजन होईपर्यंत तरी बाहेर पडता येत नाही आहे. त्यामुळे तो कधी येणार काय येणार ते पण फिक्स नाही आहे. दुसरी गोष्ट, मला कुठं जायचं असतं, जसं मी मुंबईला म्हणा किंवा आईकडे म्हणा, तर मलाही असा प्रॉब्लेम आलेला आहे. किट्टोचं मी कन्फर्म करून घेतलं, 1, 2, 3 दिवसाच्या आम्ही सुट्ट्या काढू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, कारण ऑलरेडी त्यांना 1-2 दिवसाची आहे सुट्टी सणात, त्या ह्याच्यामध्येच आम्ही जाऊ शकतो. पण प्रॉब्लेम असा आलेला आहे आता की डॉगी आपले, कारण दरवेळेला शेरू एकटा होता, त्याला सांभाळणारी होती की बाबा एकच आहे, त्याला आम्ही जर सांगितले की बाबा दुधाचे जे काय असेल ते पैसे देतो आणि ब्रेड वगैरे तुम्ही घाला किंवा चपाती घाला वगैरे, तर त्याला आरामात एकट्याला बघत होते. पण आता ही चार, ही कोणाला सांगा. त्यामुळे आता हा प्रश्न झाला की आता किट्टोच्या सुट्टीचा प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रॉब्लेम असा आलेला आहे की बाबा एवढ्या डॉगींना कोणी करणार, कारण सागर पण कसं की लक्ष्मीपूजन झाले की सागर पण सकाळ उठून जाणार आहे. त्यामुळे सध्या थोडंसं चलबिचल चालू आहे की कसं करायचं. आणि भाऊबीज किंवा पहिली आंघोळी म्हणा किंवा एकदा तरी आपण ओवाळणं गरजेचं असतं, बरोबर आहे. आता हा प्रश्न सगळा आहे. पुन्हा आपली गावाकडची आई म्हणते एक दिवस का होईना येऊन जा, त्यावेळेला मी ॲडजस्ट करू शकते सोडा. इथं दादा आणि किट्टो जर थांबले तर मी आणि आर्यन 2 दिवसात जाऊन येऊ शकतो. पण आता मुंबईला जायचं म्हटलं तर बघा शेवटी म्हणतात ना प्रत्येकाची बहीण आणि भाऊ, हा प्रॉब्लेम सगळा येतो. त्यामुळे माझं तर काही 100% नियोजन नाही. मी गेल्या वेळेला म्हटलं की तळ्यात मळ्यात आहे, आता तळ्यात पण नाही आणि मळ्यात पण नाही, पण ते मनाला थोडंसं हे राहतं. आणि दुसरी गोष्ट, हा पण आनंद आहे की आता संदीप येतोय, त्यांना म्हणलेलं आहे बघूया आता 8 दिवस राहण्याच्या हिशोबाने या, कारण पुन्हा आणि लगेच चालला तो 4 तारीख. बाकी मला विचारतात त्याची पोस्टिंग वगैरे, तर नाही, आर्मीबद्दल आपण कुठल्याही गोष्टी काहीही सोशल मीडियावर सांगू शकत नाही, कुठं आहे, काय आहे, कुठल्या पोस्टला, काही काही डिटेल्स देऊ शकत नाही. असो. त्याच्यानंतर आज बघा, आज म्हणलं मंगळवार आहे तर चला कुंचन भरायचं, मंगल कलश पूजायचं. आणि ह्या लेकीनं जे लावून ठेवलेलं होतं ना तो मळवट, तो काढता काढता नाकी नऊ येतं, कारण का ते तेलात मी जसं परवा बोलले पूर्ण देवी चौपाट होते, त्याचा मुखवट्याचा ना अवतारच बदलून जातो. का मळवडं भरते काय माहीत, प्रत्येक देवाला मळवट भरल्यागत करते. आणि होय, परवा एक कमेंट होती ताईची की अगं म्हणजे आपली पिंडी जी असते ना तिला हळदी कुंकू लावायचं नाही. नाही, मी तर कधीच लावत नाही, कारण त्याला जे आपला पांढरा इबीत असतो ना तोच असतो किंवा चंदन. बरं, मला काही जण आता फोटो पाठवतात की ताई असं श्रीयंत्र चालेल का. आजच सकाळी एका ताईचा मला म्हणजे व्हॉट्सअपला फोटो आला, श्रीयंत्र दिवाळीसाठी घेत आहे, तिनं दाखवलं तर खालून ना एक बोट जाईल एवढं पोकळ. तर बघा ह्या गोष्टी बघून घ्या की खालून पोकळ श्रीयंत्र अजिबात चालत नाही, मी कायम तुम्हाला सांगते, कारण होतंच. आईनं आणलेलं होतं गावाकडे ना, ते मी हे काढायला लावलं. भरीवच घ्या, मी कायम तुम्हाला सांगते, अजूनही लास्ट तुम्हाला सांगते की भरीवच घ्या, पोकळ घेऊ नका. त्याच्यामागं काहीतरी एक शास्त्र आहे. जसं मी किट्टो म्हणली ना की प्रत्येक गोष्टीचा काहीतरी उद्दिष्ट असतं ना, तसंच असतं, त्याला दुर्लक्ष करू नका. बरेच जण म्हणतात की ह्या जाऊ दे, ह्याचं काय त्याचं काय, पण नाही. ते मी श्रीयंत्र बघितलं, बाबा म्हटलं काय हे प्रकार, एवढं सांगतंय म्हणजे शास्त्र सांगतंय की बाबा ते भरीव असावं, तरी लोक पोकळ का बनवतात आणि ज्यांना माहीत नाही ते घेतात. आता मला कासवाबद्दल पण कमेंट असतात की तुझा कासवाचा बॅक साईडचा फोटो दाखव म्हणतात, बाबा आकडे आहेत का वगैरे. कारण मी सांगितलेलं आहे आकडंवालं जे आहे ते तांदळात ठेवायचं आणि प्लेन असतं ना ते कासव खाली ज्याला आकडे नसतात ना ते पाण्यामध्ये ठेवायचं. तर तुम्हाला अजून तेच सांगेन. आणि तुम्ही घेताना ना शक्यतो आकडे असणारच घ्या, पाण्यातल्या कासवापेक्षा ना जे तांदळातलं कासव असतं ना ते आपल्या घरामध्ये असावं असं म्हणलं जातं. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना तो थोड्याशा बघून घ्या, कारण याला पण पैसे तेवढेच द्यायचे आहेत, त्याला पण तेवढेच द्यायचे आहेत. आणि हा जो दिवा आहे ना, हा दिव्याबद्दल म्हणजे भरपूर कमेंट आल्या मला की ताई त्यांचा नंबर दे, तर अनघा ताई आहे, तिचा नंबर इथं स्क्रीनवरती मी पुन्हा देत आहे बघा. डेलीच्या वापरासाठी जर एवढा बेस्ट आहे ना की तुमचा अखंड दिवा राहणार, अखंड, फक्त ते वात फिरवून फक्त वर घ्यावी लागते, अखंड राहणार, कुठेही खंड पडणार नाही, एवढा सुंदर आहे. फक्त ती ट्रॅक्ट तुम्हाला कळली पाहिजे वात घालण्याची. चला, सकाळचं जे काही आपलं व्यवसायाचं काम होतं ते पूर्ण केलं. आता डबं द्यायचं आहेत, महत्त्वाचं म्हणजे डबं. मुलांना पाठीमागला डबा जाणार आहे, कारण आज दादाची साईड तिकडंच सुरू आहे. मग ते काय म्हणले की मी तिकडं जातो त्यावेळेलाच माझ्यासोबत डबा दे. म्हणून विचार केला की सकाळी सकाळी मग कशाला हे करू, मग सकाळी आपलं पूजा पाठ वगैरे या सगळ्या गोष्टी आधी आवरून घेतल्या, त्याच्यानंतर मग साडीचं शूट केलं जे आता तुम्ही पाहिली ती, आणि त्याच्यानंतर मग आता आले स्वयंपाकाला. कधी कधी असं बरं होतं आणि कधी कधी असं असतं की दादा सकाळी जर साईटवर जाणार असेल तर मात्र मग सगळं सोडून करावं लागतं. थोडंसं काढलेलं होतं पनीर, पण ते मला म्हणावं असं निघालं नाही, कमी प्रमाणात निघालं.
आणि बाहेर आता पोरांना जेवण घालायचं, बाकी आपल्या कामाला लागायचं. पुन्हा दिवसभर मग काय आहे, घरातली कामं, क्लिनिंगची कामं. सण 2 दिवसावर आलाय, अजून बाजाराचा पत्ता नाही. तर आज ना बनवत आहे चणा आणि सोबत पनीरची भाजी. चण्याची भाजी एक्स्ट्रा का बनवत आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला थोडंसं एक्स्ट्रा जेवण असलेलं मला बरं पडतं. कारण सध्या जसं म्हटलं ना की कामाचा लोड, बुकिंगचा लोड वगैरे असल्यामुळे मी काय करते की जेवण पण कमी पडायला नको, त्या हिशोबाने मग 2 भाज्या बनवते. चिमणी क्लीन करायला आपली चिमणी स्वच्छ करायला आली. मला एक ताई म्हणते तुम्ही चिमणी क्लीन करत नाही का? करते की बस, सारखं कुठं करायचं. जरा दांडा काढून द्या मला. हा निघाला. मला परवा एक कमेंट होती,
ठोकून देणार होतो मी तुला ते.
ठोकून देणार होता. मला कमेंट होती परवा, पातेलच ठीक आहे पण हे दांडा पहिला काढून टाक, रिस्क घेऊ नको. आणि हो, अजून एक कमेंट आलेली की ताई किट्टू एवढं छान ड्रॉइंग काढते तर मला माझ्या आई बाबांचं ड्रॉइंग काढायचं आहे, काढून देईल का? तर ती काय एवढी परफेक्ट नाही आहे, पण ठीक आहे, तुम्ही एक असं व्यक्त केलं तर नक्कीच तिच्या परीनं तिला जसा प्रयत्न आहे, म्हणजे जसं जमेल तसं ती नक्की तुम्हाला काढून देईल. आता व्हॉट्सअपला बिझनेसमुळे नंबर आहे तर तिकडे या ताई, तुम्ही आता माझा व्हिडिओ बघत असाल तर तिकडे या, तिकडे कॉन्टॅक्ट करून सांगा की बाबा असं असं आहे, तिकडे फोटो वगैरे द्या. नक्कीच तिला म्हणजे मी म्हणेन की बाबा एक 70% तर ती प्रयत्न करेल. बाकी अजून बघा माणूस शिकतच राहतो, एकदम परफेक्ट होण्यासाठी थोड्याशा गोष्टी गरजेच्या असतात. मी म्हणेन की अजून खूप गोष्टी तिला गरजेच्या आहेत, पण प्रयत्न नक्की करेल आणि दिलं जाईल. खूप एक भावनिक कमेंट होती ती, म्हणून आलं तिचं ज्यावेळेला ते ऐकलं तर नक्की बनवूया ताई. हे पातेलं हे मजबूत आहे, कारण दांडा बघा किती मजबूत आहे. त्याला म्हणतात मी ठोकून देतो. हे काय होतंय, ठोकून द्यायला काय नाही, ह्याच्या बॅलन्समुळे ना पातेल्याचा बॅलन्स जातो वजनानं. परवा कमेंट होते की ताई आधीच्या घर म्हणजे आधीचं घर थोडंसं दाखव. तर मी जर वेळेला तुम्हाला सांगितलं की बाबा तिथं आहे दुसऱ्याचा पसारा, राहायला आले ते रेंटनं दिलेला आहे आणि काय त्यांच्या घरातला तो तर पसारा आपण नाही दाखवू शकत. भलेही आपण घराचे मालक आहोत, आपलं घर आहे, पण जेव्हा आपण भाड्याने देतो ना आणि ती जेवढा दिवस असतात तोपर्यंत आपण त्या ढवळाढवळ माझं घर हे दाखवेन ते दाखवेन म्हणू शकत नाही. आणि तुम्हाला खरं सांगू, मी तर तिकडं फिरकत पण नाही, कधी जाईल तेव्हा तुम्हाला थोडंसं बाहेरनं दाखवते. आणि आता मी चौकशा पण करत नाही, फक्त त्यांना सांगितले स्वच्छ ठेवणे, नीटनेटकं ठेवणे आणि व्यवस्थित तुम्ही पण राहा, आपला पण त्रास नको आपल्या म्हणजे भाडेकरूंना किंवा कुळाला. एक मजेशीर गोष्ट सांगायची होती. आपला जो चिक्या आहे ना, चिक्या चिक्या एवढा चिडका झालाय ना, आम्ही परवा लक्ष देऊन बघितलं, सगळे इथं बसले होते, चारीच्या चारी इथं बसले. टायसनचा नुसता धक्का लागला, जरा जरा धक्का लागला, काय त्याला गुरगुरत होता म्हणा. आणि पण अजब केलं, म्हटलं हा कसला भांडकुदळपणा. चिक्या आणि टायसनचं अजिबात पटत नाही, टॅगू संग पण पटतं पण थोड्याफार, पण पॅन्थरचं आणि चिक्याचं एवढं पटतं ना, म्हणजे त्यांच्यात त्यांचा सुद्धा मी अभ्यास केला, तर पॅन्थर आहे ना, टायसन म्हणा किंवा टॅग्या म्हणा, खायला गेला उरलेलं त्याचं जेवण तर भांडायला लागतोय, लगेच गुरगुरायला लागतोय. आणि चिक्याला खाऊ दे, अंगावर झोपू दे, लोळू दे, चिक्या तेच करतो. अंगावरती लोळणं, झोपणं, त्याच्यात तो खायला लागला आणि तोंड घालणं, त्याला काहीच करत नाही. म्हणजे ह्यांच्यात पण आवडीनिवडी असतात बघा. प्राण्यांमध्ये सुद्धा हा माझ्या आवडीचा, त्याच्याशी माझं थोडंसं क्रॉस वगैरे, सगळ्यात क्रॉस टायसनचा आहे. टायसन असा आहे ना, तो स्वतः कोणाचं मिक्स होत नाही आणि कोणाला लाळा पण लावत नाही, त्यामुळे टायसनला पण कोण माया करत नाही. त्याला काय वाटतंय की बाबा हा आपल्यामध्येच असं आहे, नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा आहे आवड ना आवड. एक किस्सा सांगते, हा पण मी अनुभव घेतला. आपला शेरू शेरू ज्या वेळेला होता ना, तर त्यावेळेला बघा पलीकडे एक डॉगी आहे, टॉम्या टॉम्या म्हणून बघितला असेल बघा, होता माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्यामध्ये तो छोटा असताचा व्हिडिओ आहे बघा, या घरात आल्या तेव्हा तिकडं त्यांनी पण आणलेलं होतं. तर तो टॉमी जो आहे ना, तो टॉमी आपला शेरू हे असे एकत्र फिरायची. आणि शेरूचं ज्या डॉगींशी वाकडं आहे असतं आता, ते म्हणतात ना, हा कुत्ता अपने गली में काय म्हणतात, शेर म्हणा मालक म्हणा, तसा प्रकार. तर काही जणांशी वाकडं होतं, काही डॉगींशी. तो डॉगी त्या ज्यांच्याशी वाकडं होतं त्यांच्यामध्ये जेव्हा ना ते टॉमी चालला, शेरूने जी डावा पकडला, इकडे सुद्धा येऊ देत नव्हतं. इकडे जरी तो टॉमी आला तरी शेरू त्याला भुकायचा. मग त्यांच्या कंप्लेंट यायचं की तुमचं कुत्रा आमच्या कुत्र्याला असं करतं तसं करतं. तुम्ही मला कायम म्हणता की ताई तू जे बोलते ती रियालिटी बोलते किंवा समाजात जे चाललेलं आहे त्या गोष्टी तू बोलते आणि त्यामुळे आम्हाला तुझे व्हिडिओ आवडतात. म्हणजे असं नाही की बाबा ही गोष्ट एखादी गोष्ट आहे आणि जी खरीच नाही, कारण बऱ्याच जणींच्यात म्हणजे बऱ्याच जणींसोबत अनुभव असतात, बऱ्याच जणींना सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि त्यांच्यासोबत पण तेच झालेलं असतं. समाजात जर बघायला गेलं तर तुमचं आमचं लाईफ काही वेगळं नसतं, फार असं काही वेगळं नसतं बघा. बऱ्याच जणांचं लाईफ सेमच असतं, फक्त जगण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. म्हणजे आता एखाद्याकडे खूप सारा पैसा आहे तर तो थोडासा लिमिटमध्ये किंवा न दुसऱ्यांना दाखवता करतो. काही जणांकडे खूप कमी असतो पण ते थोडंसं दाखवण्यात असतो. असं फक्त प्रत्येकाची लाईफ असते. तसंच मी परवा पण तुम्हाला एक म्हणलेलं आहे की थोडंसं मी माझ्याबद्दल सांगेन की बाबा मी कशी आहे, कारण आपण जीवन जगतो ना त्यावेळेला आपल्याला आव्हानं खूप येतात, खूप सामना करावा लागतो. आपल्याला मुळात एक सांगू, लोकांमुळेच आपल्याला त्रास होतो, तुम्हाला खरंच सांगते. मग ते फॅमिली असू दे, शेजारी असू दे, पै पाहुणे असू दे किंवा कुठलीही असू दे, लोकं येतात. आपला जो काय त्रास आहे तो काय आपल्याला कुठला पशुपक्ष्यां थ्रू त्रास झाला आहे किंवा कुणा थ्रू त्रास झाला आहे असं नाही. तुमचं लाईफ जर डिस्टर्ब असेल एखाद्या गोष्टीत तर तिथं बघा माणूसच कारणीभूत असतो. तर अशा लोकांशी कसं वागायचं, कसं राहायचं. कारण परवा एका ताईने कमेंट केलेली की बाबा तुम्ही कसं बहीण भावांना जवळ आहे तसं आम्ही पण आहोत जवळ, आणि मला त्रास होतो बाबा की अमुक नात्याचा असा असा त्रास होतो, त्रास दिला जातो म्हणा. मग अशा लोकांच्या नात्यात जवळ राहायचं का लांब जायचं? हे बघा, आता जवळ राहायचं लांब जायचं हा तुमचा सर्वस्वी निर्णय आहे, कारण का ते नाते तुमची आहेत आणि तुम्हालाच माहीत की बाबा आता समोरचा व्यक्ती कसा आहे काय आहे. आता मला माझा प्रॉब्लेम किंवा माझ्या आयुष्यातली माणसं मलाच माहिती आहेत. माझ्या आयुष्यातली माणसं कमी का असं खुली किताब नाही ठेवली की बाबा सगळी हे बघा, हे बघा, हे बघा किंवा त्यांचं काय बघितलेलं आहे, बरोबर आहे. तसंच आहे. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की बघा, कुणीही असू दे, कुठलंही नातं असू दे, कुणीही माणूस असू दे, काहीही असू दे, एकदा, दोनदा, तीनदा आपण त्यांना एक संधी द्यावी किंवा आपण त्यांना एक असा मौका द्यावा की बाबा तिथं तो व्यक्ती सुधरेल. पण जर तो व्यक्ती सुधरतच नसेल आणि तो जर त्याच ह्याच्यावर जर असेल, म्हणजे आता तुम्हाला एखाद्या नात्याचा त्रास होतोय, तर तुम्ही तिथं स्पष्ट बोला, सांगा. कधीही सांगते, बोलल्यानं खूप गोष्टी हलक्या होतात, खूप गोष्टी चांगल्या होतात. तुम्ही न बोलता मनात जर ते असं दाबत बसला ना, तर त्यानं काय होतं सांगते, पूर्ण नातं डिस्टर्ब होतं आणि तुम्ही पण होता आणि समोरचा पण होतो. तर त्यावेळेला काही गैरसमज असतात. कधी-कधी आपल्या समोरच्याचं तसं नसते, पण आपल्याला वाटतं की हे असंच आहे का? कधी-कधी जाणून बुजून असतं. तुम्ही सगळ्या गोष्टी बोला, तुमचं मत मांडा, तुम्ही बोलायला शिका, सांगायला शिका आणि एवढ्या सगळ्यातून जर परिणाम जैसे थेच असेल तर मात्र ती तुमच्या आयुष्यातून लांब राहिली तरी चांगलं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की गैरसमज असतात, खूप नात्यांमध्ये गैरसमज असतात, बोलत नसल्यामुळं गैरसमज होतात. तुमचं नवरा बायकोचं नातं असू दे, तुमचं मुलाबाळांचं म्हणजे आईचं मुलाचं नातं असू दे, तुमचं इतर कुठल्याही फॅमिली मेंबरचं नातं असू दे, त्या नात्यांमध्ये तुमची चर्चा. आता माझं आणि सागरचं एखाद्या वेळेस मला असं करायचं, मी स्पष्ट बोलते, स्पष्ट बोलते, तो पण स्पष्ट बोलतो. संदीपचं असू दे, आईचं असू दे, आम्ही प्रत्येकाला स्पष्ट बोलतो. आम्हाला काय वाटलं एखादी गोष्ट तर आम्ही स्पष्ट सांगतो. पण तुम्ही असा विचार करू नका की मी बोलल्याने वांदं होईल किंवा तुम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम आहे हा समोरच्याला तर कळेल ना की बाबा ही व्यक्ती या गोष्टीमुळे डिस्टर्ब आहे, तर इथं आपण थोडंसं बदलणं गरजेचं आहे. लगेच नातं लांब टाकायची गरज नाही. हां, जे एक म्हणतात ना की कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तशा लोकांना मात्र तुम्ही लांब टाकू शकता. पण पहिला जे आहे ते अशी टिप्स किंवा अशी पावलं घ्या की जिथं होता होईल तेवढं सावरायचं. आणि ज्या वेळेला वाटतं की हे सावरलं जात नाही आहे तर तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी, असं कायम राहायचं. पण लगेचच खटक्यावर यायचं नाही, त्यानं सगळंच बिघडतं. असो, चला आता मी चण्याची भाजी बनवली, पनीर वगैरे बनवलं, सगळं बनवलं, सगळं झालं. <laughs> इथून पुढं व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.